तर मला आहे ना रात्रीच आर्यनने सांगितलं होतं की मम्मा, मला सकाळी टिफिनमध्ये साबुदाण्याची खिचडी पाहिजे. तर मी म्हटलं त्याला ठीक आहे, देते म्हटलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्याला भाजीपोळीच टिफिनमध्ये दिली, कारण त्याची शाळा असते 4 वाजेपर्यंत आणि मग सकाळी 8ला गेले की 4पर्यंत आपण साबुदाण्याच्या खिचडीवर तर मुलांना ठेवू नाही शकत. त्यामुळे मी त्याला भाजीपोळी दिली आणि मग तो घरी यायच्या 5 मिनटं पहिले मी साबुदाणा खिचडी इथे तयार करून ठेवून दिली. तर पहिले तेल टाकलं, जिरं टाकलं, थोडंसं हिरवी मिरची टाकली, नंतर साबुदाणा शेंगदाणे टाकले आणि सॉरी आलूसुद्धा टाकला होता आणि छान वाफ येऊ दिली त्याला. आणि नंतर तो घरी आल्यानंतर त्याला दिली उसळ. तर याचे बघा इथं किती नाटकं चालू आहेत, कारण याला काही कॅमेऱ्यासमोर यायचं नसते. तर त्यानंतर मग मी उस्तीच्या 2 कवर शिवल्या आणि ते सुद्धा त्या उस्तीला घालून दिल्या आणि दिवाणवर टाकून दिल्या. तर बघा किती छान अशा दिसत आहेत. आणि नंतर रतू आणि मी गेलो आम्ही भाजी आणायला. तर इथे भाजी आणली. मी भाजी निवडायला बसले की तो सुद्धा निवडायला बसतो. तर मग मी इथे सर्व भाज्या निवडून फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. गवार, भेंडी, वांगं, टमाटर वगैरे आणलेलं होतं. आणि नंतर मग मी वालाच्या शेंगासुद्धा निवडून ठेवल्या. तर चला.